नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत पन्नास उकडीच्या मोदकांची अर्जंट ऑर्डर ही ईश्वरीने पूर्ण करून दिलेली असते आणि जिने ऑर्डर आणली असते तिने ती ऑर्डर लावण्यापर्यंत पोहोचवलेली असते. लावण्याला त्या मोदकांना पाहून फार आनंद होतो आणि तेच मोदक आज नैवेद्याला मी बनवले असं सांगून सगळ्यांना ती देणार असते, त्यामुळे तिला आनंद झालेला असतो. इकडे आपण ऑर्डर पूर्ण केली आहे म्हणून ह्या गोष्टीचा आनंद आणि आपल्या गणूबाप्पाला आपल्या हाताने मोदक बनवून आपल्या बाबांना लवकर बरं कर असं बाप्पाला ईश्वरी सांगत असते. लावण्या इकडे तेच मोदक घेऊन नैवेद्य दाखवायला जाते, पण नैवेद्य दाखवायचा कसा तर वल्लवी तिला शिकवू लागते. अगोदर मंडळ करायचं पाण्याने, त्याच्यावरती मोदकांचं ताट ठेवायचं, त्याच्याभोवती तीन वेळा पाणी सोडायचं आणि गणपती बाप्पांना तो नैवेद्य पोहोचतो. असं सगळं शिकवत असते वल्लवी आणि ते सगळं लावण्या करत असते. इकडे ईश्वरीही आपल्या हाताने बाप्पाला नैवेद्य दाखवते. तिला फार आनंद होतो की तिने हे सगळे कामं केलेली असतात. इकडे अर्णव बाहेर महत्त्वाच्या कामाला जायसाठी निघतो आणि त्याच वेळेला त्याला लावण्या पाहते आणि आपण केलेले मोदक घाईघाईने त्याला दाखवायला जाते आणि मी बनवलेले मोदक आहे खाऊन पहा. त्यावेळेला तो नकार देतो, मला महत्त्वाच्या कामाला जायचं आहे. तर वल्लवी त्याला म्हणते मोदकला नकार नसतो द्यायचा, घे बरं, तुझी होणारी बायको आहे, तिने बनवलं, एवढी मेहनत करून खा. मग तिने त्याने एक मोदक खाल्ला. पहिला घास खाल्ल्या क्षणी त्याला ती पहिली चव आठवली ज्या वेळेला ईश्वरीने त्याला सगळ्यात पहिल्यांदा मोदक दिला होता. Same, no doubt about it असं म्हणत तो हे मोदक ईश्वरीनेच केले आहे असं लावण्याला सांगू लागतो. लावण्याला वाईट वाटतं हे त्यालाही जाणवतं, पण तो म्हणतो मी खोटं नाही बोलू शकत, ही ईश्वरीच्या हाताची चव आहे आणि ती मी ओळखतो, याच्यात मी कधीच खोटं बोलणार नाही. याच गोष्टीचा संताप मात्र आता लावण्याला झाला असतो. एवढं सगळं होऊनही याला त्याच मुलीची आठवण येते, त्या गोष्टीने संतापून जाते. इकडे ईश्वरीचं नाव घेतल्याने लावण्य चिडलेली असते. त्याच वेळेला आकाश तिथे येतो आणि मलाही मोदक हवा आहे असं म्हणू लागतो. त्याच्या हातामध्ये मोदकांचं ताट आपटत लावण्या तिथून रागारागाने तावातावाने निघून जाते. इकडे अर्णव बाहेर आलेला असतो. रिक्षात बसून जाताना त्याला आकाश पाहतो. मामा त्याला सांगतात, अर्णवला तुझं महत्त्वाचं काम करून लवकर वापस ये, मी इथे लक्ष ठेवतो. आकाशने पाहिलेलं असतं की बाबाचं आणि दादाचं काहीतरी नक्कीच शिजत आहे, दोघंजणं काय लपवत आहे ह्या गोष्टीचा त्यालाही आता हु हुरहुर आणि उत्सुकता लागलेली आहे. इकडे सगळेजण घरामध्ये जातात. घरात गेल्यानंतर अर्णवचं नक्की काय चाललं आहे ह्या गोष्टीवरती तिथे वाद सुरू होतो. मी त्याची होणारी बायको, लावण्या म्हणते, आणि हा मला काहीच सांगत नाही, नक्कीच तो माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. आणि दरवेळेला त्या फडतूस मुलं मुलीचं कौतुक करायलाही तो मागे पुढे पाहत नाही. वल्लवीही त्याच्यावर रागावू लागते. ह्या घरामध्ये तर काही लोकांची अशीच इच्छा आहे की ह्या घरात लावण्याच्या जागेवरती ईश्वरी यावी, पण मी तसं होऊ देणार नाही. मामा मात्र आता मामीवर चिडतात.
अर्णवचं नक्की काय चाललं आहे ह्या गोष्टीचं टेन्शन तुम्हाला आहे ना? तो बिचारा किती टेन्शनमध्ये आहे, त्याच्या मनात काय काय चाललेलं आहे हे तुम्हाला माहीत नाही. फक्त तुम्ही वाद घालण्यात एक्सपर्ट झालेले आहात. वाद घालायला सांगा फक्त. वल्लवी त्याला म्हणत असते, नक्कीच असं काहीतरी आहे जे सत्य सगळ्यांना कळल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन हलेल. ते तुम्ही आम्हाला सांगत नाही, पण एक ना एक दिवस आमच्या डोळ्यासमोर ती येईलच. ते सगळे निघून जातात. मामा देवाकडे प्रार्थना करतात की अर्णवला सुखरूप ठेवू, त्याच्या हातून यशस्वी प्लॅन पार पार पडू दे. इकडे राजेश ठरलेल्या जागेवर पोचतो एम केला भेटायला. त्यावेळेला माझं काम का केलं नाही म्हणून त्याला राजेश जाब विचारू लागतो. पैसे तर माझ्या डोक्यावर बसून मोजून घेतलेस ना आणि माझं काम अजूनही केलेलं नाही असं म्हटल्यानंतर एम के म्हणतो, काम जरा किचकट होतो, ते काम करण्यासाठी मी माझ्या मोठ्या बॉसला बोलवले आहे. कोण तुझा मोठा बॉस असं म्हणत तो कुठे आहे तुझं बॉस असे विचारतो. इकडे फिल्मी स्टाईलने एंट्री करत त्यांच्यासमोर अर्णव येतो आणि अर्णवला पाहिल्यानंतर राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. आपण जो प्लॅन केला होता त्यात आपण अडकलेलो आहोत हे त्याच्या लक्षात आल्यानंतर तो पळण्याचा प्रयत्न करतो. त्याला अर्णवची काही माणसं पकडून ठेवतात आणि अर्णवसमोर उभे करतात. अर्णव मग त्याला खुर्चीमध्ये हातपाय बांधून बसवतो आणि मग त्याला विचारू लागतो, कसं वाटतंय तुला घर जावई, तुला काही बोलायचं आहे का? तुझा हा हरलेला चेहरा मला फार आवडतोय पाहायला, आवाज ऐकायला तर आणखीच जास्त आतुरता आहे मला, असं म्हणत त्याच्या चेहऱ्यावरचा रुमाल तो बाहेर काढतो आणि मग हसत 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 राजेश म्हणतो, तू ना खूप मोठी चूक केली आहे माझ्याशी पंगा घेऊन. आता तुझी ईश्वरी आणि तुझी बहीण ह्या दोघींचंही मी आयुष्य बरबाद करेल, त्यांना जिवंतच ठेवणार नाही, काय करशील पाहतोच मी, असं म्हटल्यानंतर त्याला हसत हसत अर्णव सांगत असतो, तू माझ्या जाळ्यात अडकलाय, आता मी तुझं काय करू करेल आणि काय नाही हे तुलाही माहीत नाही. खरं तर हे मी अगोदरच करायला हवं होतं, म्हणजे तुला एवढे चान्स भेटलेच नसते हातपाय पसरायला. आणि राहिला प्रश्न माझ्या ताईचा, तर मी तिला आयुष्यभर सांभाळू शकतो आणि ती दोन दिवस रडेल माझा नवरा माझा नवरा करत, आणि दोन दिवसांनी मी तिला समजवून सांगेल ती माझी बहीण आहे, तिला कसं सांगायचं मला जमतं, आणि मग ती खुश होऊन जाईल नंतर, मग तुझी आठवणही तिला मी येऊ देणार नाही. इकडे घरी पोहोचल्यानंतर ताई अर्णवला प्रश्न विचारते, इतका वेळ तू कुठे होतास, काय करत होतास? आता अर्णव तिला स्पष्ट सांगतो, मी ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणाचा पत्ता मी तुला सांगू शकणार नाही, आत्ता मला ह्या क्षणाला तू काहीच विचारू नको, वेळ आलंय आली की सगळं काही मी तुला सांगणार आहे, असं म्हणत तो ताईला समजवून सांगतो. आणि इकडे हॉस्पिटलमध्ये पुन्हा एकदा बाबांची ईश्वरीच्या कशी तब्येत आहे पाहायला जातो, पण नकळतपणे दोघांची भेट होते. ईश्वरीला धक्का लागतो आणि ईश्वरी पडणार तितक्यात अर्णव सावरतो. त्याला पाहून ईश्वरीला मोठा धक्का बसतो, हा इथे काय करतोय? चला तर मग पुढचा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.